महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना. सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
आज आम्ही बेलापूर गाव येथे मी आमच्या उपजिल्हा प्रमुख तेजस्विनी कोळी, सविता पाटील आणि बरेच पक्षाचे आमचे पदाधिकारी यांच्या मार्फत बेलापूर गाव येथे आज एक बैठक लावली होती इथे आणि सगळ्या बचत गट मधल्या महिला होत्या इथे आणि मोठ्या आपण बघतच आहात की मोठ्या संख्येने इथे महिला आल्या होत्या. कारण आपलं हेच आहे की आपल्या महायुतीचे उमेदवार जसे आपले बीजेपी, शिवसेना, मनसे, आरपीआय आणि इतर पक्ष, घटक पक्ष आपले, त्यांच्या माध्यमातून आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब हे उमेदवार आपले आहेत. तर ते उमेदवार कसे आहेत तर त्यांची माहिती देण्यासाठी आम्ही ह्या सगळ्या महिलांना इथे एकत्रित केलं होतं. आणि आपल्याला माहितच आहे की आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने, तसेच आमचे विजयजी नाहटा साहेब आमचे उपनेते, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी एक महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील जिल्हा प्रमुख म्हणून आज बेलापूर पासून ते वाशीपर्यंत छोटेखानी अशा बैठका लावते, ज्या माध्यमातून आपले जे महायुतीचे उमेदवार आहेत नरेशजी म्हस्के साहेब यांचा प्रचार आणि प्रसार व्हावा. हे कसे आहेत आज तुम्हाला माहिती आहे, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला एक शिवसेनेला आम्हाला एक मूलमंत्र दिला होता, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या माध्यमातूनच आज आपले महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब हे उभे आहेत आणि ते अगदी तळागाळातून आलेले आहेत. त्यांचं तर तुम्ही जर वक्तव्य बघितलं तर ते अतिशय सामान्य कुटुंबातून जन्माला आले, त्यामुळे त्यांना गरिबीची जाण आहे. जसं आपला आदरणीय आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, हे सर्वसामान्य लोकांची यांना जाण आहे. हे एक शेतकऱ्यांचे पुत्र आहेत आणि त्यांनी लोकांसाठी खूप काही केलं. आज आपण बघत आहात जवळजवळ दीड दोन वर्षामध्ये त्यांनी महिलांसाठीच्या महिला स्त्री सशक्तीकरणच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत. आज तुम्ही बघताय बचत गटाच्या माध्यमातून किती योजना त्यांनी आणल्या, लेक लाडकी योजना आणलेली आणि त्याची अंमलबजावणी देखील चालू केलेली आहे. म्हणजे महिलांसाठी अतिशय चांगलं काम चाललेलं आहे. आणि आज आपल्याला माहिती आहे आपले भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. अबकी बार चारसो पार आपल्याला करायचे आहेत खासदारकीसाठी आणि हे खासदार महायुतीचे आहेत, त्यामुळे सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे. मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी येऊन मतदान करणं, मतदान हा आपला हक्क आहे.
आज या आम्ही तातडीने महिलांना मीटिंगसाठी आज बोलवलं आहे. त्याचं निमित्त आहे महा आपली युतीचे सरकार निवडून येण्यासाठी आणि खासदार श्री नरेशजी म्हस्के साहेब यांना असंख्य बहुमताने निवडून आणण्यासाठी आपण इथं महिलांना त्यांच्याबद्दल सांगण्यासाठी सगळ्यांना जमा केलं आहे. आणि आम्हाला एवढं चांगलं वाटलं कारण का महिलांना आम्हाला मार्गदर्शन देण्यासाठी मॅडम सरोज पाटील या आमच्या विभागातल्या जिल्हा प्रमुख आहेत, त्या आल्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक आभार मानते. आणि आमच्या उपजिल्हा प्रमुख श्री तेजस्वी विशाल कोळी यांचाही मनपूर्वक आभार मानते. यांनी या एवढ्या महिला जमल्यात, त्यांच्या मुले जमल्यात.
सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.